पुण्यातील एका परिसरामध्ये राहणारी एक महिला होती आणि सोशल मीडियाचा वापर करत होती, मोबाईल वापरत होती. मग सोशल मीडियाचा वापर करत असताना सोशल मीडियावर तिची ओळख एका तरुणासोबत झाली. पण मात्र जो तरुण होता तो तरुण नांदेडचा होता. आता पुणे ते नांदेड हे अंतर भलं मोठं आहे, पण मात्र तरीसुद्धा ओळखीचं रूपांतर या दोघा जणांचं मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मग त्या तरुणाला भेटण्यासाठी ती तरुणी पुण्याहून थेट नांदेडला जात होती, तर तो नांदेडचा तरुण त्या महिलेला भेटण्यासाठी थेट पुण्याला जात होता. आणि अशा पद्धतीनं दोघंजणं एकमेकांना भेटत होते, वेगवेगळ्या ठिकाणी जात होते आणि मनमोकळेपणानं आपलं आपलं मन एकमेकांसोबत व्यक्त करत होते. पण मात्र काही दिवस एकमेकांना भेटल्यानंतर यांना अजून जवळ येण्याची घाई झाली आणि हे दोघंजण आता वेगवेगळ्या ठिकाणी जाऊ लागले आणि जाऊन नको ते कृत्य करू लागले. कारण की तो जो तरुण आहे त्या तरुणानं त्या महिलेला लग्नाचं आश्वासन दिलं होतं आणि लग्नाचं आश्वासन देऊन तिच्यासोबत दोन वर्ष अशाच पद्धतीनं केलं होतं. पण मात्र एक दिवस जेव्हा ती जी महिला आहे ती त्याला भेटण्यासाठी पुण्याहून थेट नांदेडला गेली आणि नांदेडला गेल्यानंतर त्या तरुणानं तिला रात्रीच्याच वेळी पकडलेलं होतं आणि घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे नांदेडमधील पांगरीच्या शिवारामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. पण मात्र या घटनेची दखल पुण्यातल्या हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घेण्यात आलेली आहे. कारण की पुण्यातील हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राहणारी एक महिला आहे आणि त्या महिलेची ओळख सोशल मीडियावर इंस्टाग्रामवर नांदेडमधल्या एका तरुणासोबत झाली होती. मग आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि यांचं सोशल मीडियावर बोलणं चालणं मोठ्या प्रमाणात वाढलं. मग मोठ्या प्रमाणात बोलणं वाढल्यानंतर एकमेकांना यांची भेटण्याची इच्छा मोठ्या प्रमाणात झाली. म्हणून तो नांदेडचा तरुण थेट भेटण्यासाठी तरुणीला पुण्यामध्ये येत होता, तर ती महिला तरुणीसुद्धा थेट नांदेडला त्याला भेटण्यासाठी जात होती. अशाच पद्धतीनं एक दिवस जेव्हा ती नांदेडला तिला भेटण्यासाठी गेली तेव्हा त्यानं तिच्यासोबत सगळं काही मनमोकळेपणानं केलेलं होतं आणि तिला लग्नाचं आश्वासन दिलं होतं आणि लग्नाचं आश्वासन तिच्यासोबत सगळं काही लग्नाआधीच केलं. पण मात्र असं सगळं घडत असताना वारंवार हे सगळं असं होत असताना दोन वर्ष दोघा जणांचे संबंध अशाच पद्धतीनं कायम राहिले. पण मात्र दोन वर्ष झाल्यानंतर तो जो तरुण आहे त्या तरुणाचं त्या महिलेवरून मन भरलेलं होतं आणि आता त्याला तिला बोलू वाटत नव्हतं. म्हणून मागच्या सहा महिन्यापासून तो तिचा फोन उचलत नव्हता, तिच्यासोबत बोलत नव्हता आणि तिला काही पण उडवाउडीची उत्तरं देत होता.
मग ते नेमका असा का करतोय, कशामुळं करतोय, म्हणून ती महिला थेट पुण्यावरून नांदेडला त्याला समजून सांगण्यासाठी गेली आणि समजून सांगण्यासाठी त्याच्या जेव्हा घरी गेली, त्याला भेटली, तिला समजून सांगितलं तेव्हा त्यानं तिचं सगळं काय ऐकून घेतलं. पण मात्र ऐकून घेतल्यानंतर तिला म्हणे, चल मी तुला तुझ्या घरी सोडतो, तुला का वाटेत सोडायला येतो, असं म्हणून त्यानं त्या ठिकाणच्या रात्रीच्या वेळी पांगरीच्या शिवारामध्ये नेलं आणि रात्रीच तिच्यासोबत त्या ठिकाणी नको ते कृत्य केलं. आता हा सगळा प्रकार घडल्यानंतर तिची फसवणूक होती, तो फक्त तिला लग्नाचं आश्वासन देतोय, तिच्यासोबत लग्नच करत नाही, तिच्या फोनसुद्धा ब्लॅकलिस्टमध्ये टाकतोय. अशी माहिती जेव्हा त्याला मिळ तिला मिळाली तेव्हा तिनं पुण्याला जाऊन थेट हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गुन्हा दाखल केला आणि घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली असून त्या आरोपीवर कायदेशीर कारवाई करणार आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या घटना समोर येतात त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की ही जी महिला आहे ही महिला सुशिक्षित होती, हिला सगळ्या काही गोष्टी समजत होत्या, पण मात्र तरीसुद्धा ती त्या अनोळखी तरुणाच्या नादी लागलेली होती. आधी लग्न कर मग सगळं कर अशी आड जर त्यासमोर ठेवली असती तर कदाचित तिच्यासोबत असं घडलं नसतं. पण मात्र लग्ना अगोदरच सगळं काही केल्यामुळं आता त्या ठिकाणी त्या महिलेची आणि त्या तरुणाची दोघांचीसुद्धा फजिती झाली आहे आणि या संपूर्ण घटनेचा तपास पोलीस करत आहेत. त्यामुळं या संपूर्ण गोष्टीवर तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.